नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या पुन्हा एकदा Shakha Bhai या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण परत आपल्या भेटीसाठी नवीन एका सॉन्गची अपडेट घेऊन आलेलो आहोत. गाण्याचे नाव आहे Dhumuk ladu. तर हे गाणं प्रेझेंट केलेलं आहे Darshna zirva यांनी. तर या सॉन्गमध्ये कुणी कुणी ॲक्टिंग केलेली आहे किंवा सॉन्गच्या मागे कुणी कुणी मेहनत घेतलेली आहे, चला आपण या आपल्या व्हिडिओमधून जाणून घेऊया.
मेरा नाम शाखा है.
मित्रांनो, गाण्याचे नाव आहे Dhumuk ladu.
तेल लाडू धमक लाडू तिकून आला पाहना साडू, आम्ही साडू गुडू पाहना आला साडू, तिकून आला साडू आम्ही.
मित्रांनो, हे गाणं प्रेझेंट केलेलं आहे Darshna zirva यांनी. या सॉन्गमध्ये निर्माता आहेत अंकुश झिरवा, गीतकार आहेत रमेश राऊत, दिग्दर्शक आहेत Darshna zirva, कलाकार आहेत Darshna zirva, महेश उंबरसाडा, किरण वरठा आणि ऐश्वर्या हन. सहकलाकार आहेत सारिका पाचलकर, महेश उंबरसाडा, R B Raut, J J comedian, Kushi Rawat, Girish Raut आणि आकाश झिरवा. गायक आहेत रोशन रावते आणि सज्जना रावते. या सॉन्गमध्ये रॅप ॲड केलेला आहे सचिन परेड यांनी. या सॉन्गमध्ये मिक्स मास्टरिंग आणि या गाण्याला म्युझिक दिलेले आहे आर के किंग रोहित खुताडे यांनी. या गाण्यामध्ये चित्रीकरण आणि एडिटिंग केलेले आहे अनिल राऊत आणि आर बी राऊत यांनी. या सॉन्गमध्ये पोस्टर आहेत अनिल राऊत. विशेष आभार त्यांनी या सॉन्गमध्ये मानलेले आहेत कमलेश बारात, महेंद्र भावजी, अंकुश मर, कुणाल झिरवा, संजय केतन, सुरेखा झिरवा. तर मित्रांनो, या सर्व कलाकारांनी या सॉन्गमध्ये ॲक्टिंग केलेली आहे किंवा सॉन्गच्या मागे मेहनत घेतलेली आहे. तर मित्रांनो, खूपच सुंदर असं तारपा सॉन्ग झालेलं आहे आणि मिस्टर परेड यांनी त्यांचा आवाज, त्यांचा रॅप खूपच सुंदर असा या सॉन्गमध्ये ॲड केलेला आहे. तर मित्रांनो, सॉन्ग खूपच सुंदर असं झालेलं आहे. तुम्ही अजूनपर्यंत हे फुल सॉन्ग बघितलं नसेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये या फुल सॉन्गची लिंक देऊन ठेवलेली आहे, तुम्ही तिथून हे सॉन्ग बघू शकता. त्यांचे सॉन्ग आवडल्यास सॉन्गला लाईक करा, सॉन्ग शेअर करा आणि Darshna zirva यांच्या पण यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. तर आजची अपडेट तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
मेरा नाम शाखा है.